नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर काल अंगारकी चतुर्थी झाली, त्यानिमित्ताने मी जी काही थाळी बनवली होती ती आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आज आपण ही थाळी कशी बनवली हे पाहणार आहोत. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी इथं एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही तांदूळ घ्या, फक्त चिकट भात होईल असे घेऊ नका. मी इथं वाडा कोलम घेतलेले आहेत. हे सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण याचा आपल्याला पुलाव बनवायचा आहे पुढे नंतर, म्हणून हे सर्वप्रथम आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट हे तांदूळ आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. असं तांदूळ भिजवून घेतल्यामुळे आपला भात जो आहे तो छान सुटसुटीत मोकळा होतो, म्हणून कुठलाही भात बनवताना तुम्ही तांदूळ जरूर भिजवून घ्या. तांदूळ भिजायला ठेवलेले आहेत तोपर्यंत आता आपण डाळ फ्राय करून घेऊयात. तर मी इथं तूर, मूग आणि मसूर अशा तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही डाळ यामध्ये वापरू शकता. तर मी समप्रमाणामध्ये या डाळी घेतलेल्या आहेत. तर आज आपण कुकरमध्ये डाळ फ्राय बनवणार आहोत. एकदा कुकर लावलं की आपलं डाळ फ्रायची प्रोसेस पूर्ण संपून जाते, म्हणून मी इथं अशी सोप्या पद्धतीने आज डाळ फ्राय बनवलेली आहे. तर या डाळी घेतल्याच्या नंतर आपल्याला स्वच्छ प हे एक वेळेला पाणी घालून आपल्याला डाळी ज्या आहेत त्या पूर्ण धुवून घ्यायच्या आहेत. तर एक वेळेला अशा पद्धतीने मी ही डाळ आहे ती धुवून घेते. हे पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि कुकरमध्येच आपण डाळ फ्राय बनवतोय. तर काय केलं मी इथं एक कांदा आणि एक टमाटर अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. खूप फाईन चॉप करायची गरज नाही आहे. आणि यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी सर्वप्रथम हिंग घातलेला आहे. यामध्येच आपल्याला मी इथं गरम मसाला घातलेला आहे, थोडासा थोडासा धनिया पावडर घातलेली आहे. जे काही मसाले लागणार आहेत ते आपल्याला याच वेळी घालायचे आहेत. यासोबतच मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, हळद पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ आपल्याला इथेच घालायचं आहे. अशा पद्धतीने डाळ फ्राय बनवल्याने आपली डाळ फ्राय जी आहे ती खूप पटकन बनते, म्हणून सर्व मसाले जे काही आपल्याला घालायचे आहे ते यावेळेला तिथं घालून घ्यायचं आहे. तर इथं मी मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुमची डाळ शिजायला किती पाणी लागेल यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. तर खूप आपली डाळ पातळही होऊ नये किंवा कमीही पाणी पडू नये, अशा पद्धतीने डाळीला जेवढं पाणी लागेल तेवढं आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी जरासं तेल घातलेलं आहे, डाळ आपली कुकरच्या शिट्टीतून बाहेर येऊ नये म्हणून. आणि याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन शिट्ट्या करून हे मिश्रण जे आहे आपल्याला ते व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत मी एका बाजूला इथे आता भरली भेंडी करत आहे. तर भेंडी मी छोट्या साईजवाली अशा पद्धतीने एक कट मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला यासाठी मसाला बनवायचा आहे. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, एकदम जाडसर वाटलेलं आहे हे कूट मी. आणि यामध्ये दोन तीन पाकळ्या मी लसण घातलेलं होतं कूट वाटते वेळेला. सोबतच यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे, हळद पावडर, लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. बाकी कुठलेही मसाले खूप घालत बसायची गरज नाही आहे, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे हे कूट जे आहे आपल्याला ते जाडसर वाटायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी आपण भेंडी कट करून ठेवलेली आहे त्या भेंडीमध्ये हे हा मसाला जो आहे आपल्याला बनवलेला तो भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. कूट असं वाटा की आपल्या भेंडीमध्येही बसलं पाहिजे आणि ते जाडसरही असलं पाहिजे, एवढीच फक्त काळजी घ्यायची. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटलं की हे कूट जे आहे ते व्यवस्थित असं वाटलं जातं. तर अशा पद्धतीने सर्व भेंड्यामध्ये हा मसाला जो आहे तो व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर छान मी इथं मसाला भरून घेते. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एक पॅन जो आहे तो गरम व्हायला ठेवायचा आहे. पॅन कधीही अशी भेंडी बनवताना पसरटच घ्यायचा आहे. तर इथं मी पॅन गरम करत ठेवला होता, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे, कारण ही भेंडी आता आपल्याला यामध्ये फ्राय करायला ठेवायची आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि यामध्ये जी आपण भ-, मसाला भरून ठेवलेली भेंडी होती ती सर्व भेंडी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. तुम्ही तव्यावरही हे जे आहे भाजी ती बनवू शकता. तर अशा पद्धतीने सर्व भेंडी आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायचे. आवश्यकतेनुसार थोडंसं तेल घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनिट लो फ्लेमवरती हे आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचे. फक्त आपण भेंडी पॅनमध्ये ठेवताना, अ, गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, नंतर गॅस आपल्याला लो करून ठेवायचा आहे. तर हे, अ, भेंडी आपली शिजते तोपर्यंत आपण आपली डाळ चेक करूयात. तर कुकरचं झाकण मी इथं काढलेलं आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली डाळ एकजीव शिजलेली आहे. सर्व डाळी घेतल्याने सर्व डाळीची चव जी आहे ती खूप छान अशी उतरते, त्यामुळे मी इथं मिक्स डाळी अशा पद्धतीने घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता मस्त असे आपले कांदा टमाटर सर्व मसाले ते व्यवस्थित शिजलेलं आहे आणि एकजीव झालेला आहे. तर, अ, चमच्याने हे एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता माझी डाळ एवढी घट्ट आहे, तर एवढी मला घट्ट पाहिजे. तर तुम्हाला किती घट्ट पातळ आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि ॲडजस्ट करून घ्या. तर आता आपल्याला या डाळीला फक्त तडका करायचा आहे. तर इथं तडका पॅन मी गरम व्हायला ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फक्त तूप किंवा फक्त तेलही घालू शकता. तर हे तूप तेल आपलं गरम झालं की यामध्ये आता आपल्याला कट केलेलं लस-, लसूण आहे चॉप करून ठेवलेला मी, तो घालायचा आहे आणि लसूण आपल्याला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचा आहे. कारण, अ, अगोदर जर जिरं टाकलं तर जिरं खूप जास्त फ्राय होतं आणि ते, अ, काळं होऊन कडू लागतं, जिऱ्याची चव पूर्ण बदलून जाते. म्हणून मी अशा पद्धतीने कधीही लसूण अगोदर टाकते, लसूण व्यवस्थित फ्राय होऊ देते, जसं आपल्याला पाहिजे तसा ब्राऊन असेल तर ब्राऊन किंवा नॉर्मल फ्राय करून घेते आणि नंतर त्यामध्ये मग जिरं घालते, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होतं. तर हिंग घातलेलं आहे मी इथं, सोबतच जिरं घातलेलं आहे. तर जिरं हे आपलं आता व्यवस्थित असं फ्राय होते. तर हे मसाले आपले फ्राय झाले की यामध्ये दोन तीन पानं तेजपत्ता घालायचा आहे आणि हाही चमच्यानी व्यवस्थित असा फ्राय होऊ द्यायचा आहे. तर हे मी उचलून बाजूला घेते आणि आता आपली जी डाळ आहे ती इथं ठेवते मी. गॅस बंद करायचा हे झाल्याच्यानंतर. तर या तडक्यामध्ये आता मी लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काश्मीरी तिखट घाला किंवा साधं लाल तिखट घाला. आणि हा तडका आता आपल्याला डाळीवर घालून घ्यायचा आहे आपल्या. बस झालं, आपली डाळ फ्राय इथे तयार आहे. आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे असंच झाकून राहू द्यायचं आहे, उघडायचं नाही.
कारण जो तडक्याचा फ्लेवर आहे तो पूर्ण आपल्या डाळीमध्ये उतरला पाहिजे. तर जोपर्यंत मी डाळीचा तडका केला तोपर्यंत पाहू शकता आपली भेंडी जी आहे ती खूप छान अशी फ्राय होऊन निघालेली आहे. मस्त कुरकुरीत भेंडी आपली तयार होते. याला हलवायची गरज नाही किंवा सारखं बघत बसायची गरज नाही. फक्त दोन तीन मिनिट लो फ्लेमवरती हे झाकून आपल्याला मस्त असं शिजू द्यायचं आहे. तर छान अशी आपली भेंडीची भाजी ही इथे तयार झालेली आहे. तर आता आपण पुढचा आपला पदार्थ म्हणजे आता पुलाव बनवायचा आहे. तर पुलाव बनवण्यासाठी इथं मी एक कढाई घेतलेली आहे. त्यामध्येही सेम आपल्याला तेल आणि तूप दोन्ही घालायचं आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर नका घालू, पण घाला. भात जो आहे आपला तो तुपामुळे सॉफ्ट राहतो छान, त्यासाठी तूप आणि चव पण छान येते पुलावची, त्यासाठी तूप जरूर घाला. माझ्या घरी तूप आवडतं म्हणून मी भरपूर तुपाचा वापर करते. तर इथं आपलं तेल तूप घालून झालेलं आहे, ते हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी इथं खडे मसाले घेतलेले आहेत काही, ते घालायचे आहेत. खड्या मसाल्यामध्ये मी स्टारफूल, जावित्री, वेलची, काळी मिरी, दालचिनी असे पदार्थ घेतलेले आहेत आणि यामध्ये मी कट करून ठेवलेल्या भाज्या घातलेल्या आहेत. तर भाज्यामध्ये मी फरसबी, गाजर आणि फ्लॉवर घेतलेला आहे. तुम्हाला कुठल्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही नक्की घाला. सिमला मिरची घालू नका फक्त, कारण ती खूप शिजते नंतर, तर तशी व्यवस्थित लागत नाही, म्हणून सिमला मिरची मी इथं घातलेली नाही. तर या भाज्या आपल्याला या तुपावरती एक दोन मिनिट अशा पद्धतीने छान अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या आपल्या छान कुरकुरीत होतात. आणि त्यामध्ये नंतर जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले होते ते तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर तांदूळ घातल्याच्या नंतर एक मिनिटभर असे आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे तांदूळ छान असे परतून घ्यायचे आहेत. या तुपामध्ये आणि या भाज्यांमध्ये हे जे आपले तांदूळ आहेत ते छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपला भात जो आहे तो छान असा सुटसुटीत होतो. तर तांदूळ हलकेसे परतल्यानंतर यामध्ये मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर मीठ घालून आणखीन हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपले तांदूळ जे आहेत ते हलकेसे इथं शिजतात पण आणि छान असे चांगले भाजलेही जातात. थोडेसे हे हलकेसे ट्रान्सपरंट होतात. नंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर तांदळाच्या दुपटीने पाणी घाला किंवा अंदाजे तांदूळ बुडून थोडेसे वरती पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे तर दोन वाटी पाणी घालायचं आहे किंवा मी तर इथं अंदाजेच घातलेला आहे. तांदूळ व्यवस्थित एक वेळेला मिक्स करून घ्यायचेत आणि तांदळाच्या वरती थोडं पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीने हे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व पाणी यामधलं आटलेलं आहे, पण आपला तांदूळ आणखीन पूर्णपणे शिजलेला नाही. तर आणखीन झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करून आणखीन एक दोन तीन मिनिट हा भात आपल्याला छान असा शिजू द्यायचा आहे. याला हलवायचं नाही, मिक्स करायचं नाही, काहीही करायचं नाही, तर व्यवस्थित असा आपला भात हा शिजून येतो आणि छान असा सुटसुटीत होतो. हलवल्यामुळे आपला भात जो आहे तो तांदूळ तुटतो आणि तोही मग आपला भात चिकट होतो. तर त्यामुळे काय करायचं आहे की अशा पद्धतीने न हलवता आपला भात जो आहे तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर मी तर आता गॅस बंद केलेला आहे. तर पाहू शकता आपला तांदूळ जो आहे तो खूप छान असा शिजलेला आहे आणि सुटसुटीत झालेला आहे.
तर जेवायला घ्यायच्या अगोदर अशा पद्धतीने भात जो आहे तो हलकासा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायला छान दिसतो आणि वाढायलाही सोपा जातो. यासोबतच मी इथे व्हेज मराठाची करी बनवलेली आहे. तर याचा व्हिडिओ मी सेपरेट वेगळा बनवलेला आहे, कारण यासोबतच हा व्हिडिओ खूप मोठा होत होता, म्हणून मी या करीचा व्हिडिओ जो आहे तो सेपरेट वेगळा बनवलेला आहे. तो व्हिडिओही या व्हिडिओच्या पाठोपाठ तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर इथं अशा पद्धतीने मी हे कोफ्ते बनवलेले आहेत आणि हे करीमध्ये घालून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला जेवणाच्या अगोदर हे करायचे, खूप अगोदर आपले कोफ्ते करीमध्ये घालून ठेवायचे नाही आहेत. तर इथं आपली कोफ्ता करीही तयार आहे. याचा व्हिडिओही मी वेगळा देईनच. आणि एक दोन ते तीन मिनिट हे आपल्याला करीमध्ये घालून गरम करून अशा पद्धतीने झाकून ठेवायचे. तर चला लगेच आता आपली थाळी आपण लावून घेऊयात. तर इथं आपली व्हेज मराठा करी मी इथं बनवलेली आहे. यासोबतच आपली मस्त अशी डाळ फ्राय, अशी डाळ फ्राय नक्की एक वेळेला ट्राय करा, खूप छान चव देते. सोबतच आपला जो पुलाव आहे तोही इथे मस्त असा बनवून तयार आहे. पाहू शकता खूप छान सुटसुटीत असा हा पुलाव तयार होतो. तर उपवास आहे, उपवासाच्या दिवशी खूप तेलकट असं खाल्लं जात नाही, त्यासाठी मी कधीही ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी चपातीच बनवणं प्रेफर करते. तर इथं भेंडी बनवलेली आहे, आपली सुकी भेंडी जी होती ती इथं मी वाढून घेतलेली आहे था ताटामध्ये. तर त्यासोबतच आपल्याला इथं चपाती पण वाढायची आहे. तर मी अगोदरच सांगितलं तसं मी उपवास असेल त्या दिवशी तर कधीही चपातीच बनवते, कारण पुरी आणि तेलकट एवढं खाल्लं जात नाही. तर तुम्हीही तुमच्या आवडीनुसार शक्य तेवढं तर चपातीच बनवण्याचा प्रयत्न करा. सोबत मी इथं पापड तळून घेतलेले होते आणि जी आपण कोफ्ता करीसाठी कोफ्ते बनवलेले होते ते कोफ्ते आहेत. यासोबतच अंगारकीसाठी उकडीचे मोदक बनवलेले आहेत, तोही मी इथे ठेवून घेतलेला आहे ताटात. आम आंब्याचे मोदक आमचे आठ दिवसाखालीच बनवून झाले होते, त्यामुळे घरातले लोक बोलले की आंब्याचे नको, आता फक्त प्लेन उकडीचे बनव, म्हणून इथं आता प्लेन उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने माझी अंगारकीची कालची थाळी होती ती इथं तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या काही ज्या माझ्या प्रतिक्रिया असतील व्हिडिओबद्दल त्या प्लीज मला कमेंटमध्ये तुम्ही शेअर करत जा. तर thank you आजच्या व्हिडिओसाठी.